नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्वयंपाक घरातील विज्ञान या विषयावर अतिशय सोपा व सुंदर निबंध. स्वयंपाकघरातील विज्ञान. स्वयंपाकघर ही एक प्रकारची प्रयोगशाळाच आहे असे महात्मा गांधींनी एकदा म्हटले होते. ते काही खोटे नाही. अगदी फार जुन्या काळापासून ते आजच्या आधुनिक स्वयंपाकघरापर्यंत स्वयंपाकघर ही विज्ञानाची प्रयोगशाळाच आहे. स्वयंपाक करताना अनेक पदार्थ लागतात. वेगवेगळ्या प्रकारच्या पाककृती, रेसिपी तयार करताना विविध प्रकारची भांडी, मसाले, भाज्या हे घटक वापरताना घ्यावयाची काळजी, प्रत्येक पदार्थाचे प्रमाण हे सगळं विज्ञानाधारित आहे. स्वयंपाकघरात जा आणि मसाल्याचा डब्बा उघडा. त्यातील पदार्थ बघा. पहिल्यांदा हळद पावडर घ्या. त्या हळद पावडरचे गुणधर्म थोडे शोधून पहा. तुमच्या लक्षात येईल की ही हळद पावडर एक प्रकारची प्रतिजैविकासारखे काम करत आहे. आयुर्वेदाच्या औषधांमध्ये हळद पावडरचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. जखम बरी करणारी पावडर आजीबाईंच्या बटव्यात शोभून असते. याशिवाय अनेक पदार्थ या ठिकाणी विराजमान झालेले असतात. उदाहरणार्थ लवंग, दालचिनी, कच्चा मसाला, कांदा लसूण मसाला, खाण्याचा सोडा इत्यादी. हे पदार्थ आपण जर अभ्यास केला तर अतिशय उपयुक्त अशी जणू काही औषधेच आहे असे म्हणावे लागेल. एखाद्या फार्मास्युटिकल किंवा औषध निर्माण कंपनीमध्ये वेगवेगळे पदार्थ असतात आणि ते औषध तयार करण्यासाठी वापरतात. अन्न हे जर औषध म्हटले तर स्वयंपाकघर ही एक प्रयोगशाळा मानता येईल, कारण औषध निर्माण कंपनी वेगवेगळे प्रयोग करून औषध तयार करत असते. स्वयंपाकघराला प्रयोगशाळा म्हणावे लागेल, कारण स्वयंपाकघरामध्ये बांधणारी पदार्थ हे वेगवेगळ्या पाककृती असतात आणि या पाककृती बनवताना विज्ञानाचे नियम पाळावे लागतात. पाककृती बनवताना सुरुवातीला एक अल्गोरिदम किंवा क्रमवार कृतीचा संग्रह करावा लागतो. क्रमवार कृतीचा अल्गोरिदम तयार करून पाककृती बनते, तेव्हा विज्ञानाधारित विचारसरणीचा पण एक प्रकारे वापर करीत असतो. ज्यांना स्वयंपाकघरातील विज्ञान समजले त्यांना विज्ञान समजले असे आपल्याला म्हणता येते. आधुनिक काळाचा विचार करत आपणास स्वयंपाकघरात विज्ञानावर आधारलेली विविध उपकरणे पाहतो. पूर्वी आपण पाटा, वरवंटा, पोळपाट, लाटणे, चूल या गोष्टी स्वयंपाक खोलीमध्ये दिसून येत. परंतु आज बघा, स्वयंपाक खोली ही वैज्ञानिक उपकरणांनी सज्ज झालेली असते. Mixer, grinder, refrigerator, filter, oven, roti maker, स्वयंपाकाची गॅस शेगडी इत्यादी यंत्रे किंवा उपकरणे स्वयंपाकघराची एक अत्यावश्यक गरज बनली आहे. थोडक्यात सांगायचे तर स्वयंपाकघर ही एक प्रकारची प्रयोगशाळा आहे. या ठिकाणी लहान मुलापासून तर वयस्कर व्यक्तीपर्यंत सर्वांना विज्ञान समजून घेण्यासाठी मोठा वाव आहे. वेगवेगळ्या पाककृतीचे प्रयोग करता करता प्रयोगशाळेत असणारे विज्ञान स्वयंपाक खोलीमध्ये आपल्याला वैज्ञानिक नियम शिकवत असते. धन्यवाद.